नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी, शासनाने निर्गमित, त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. शिक्षक संवर्गाचे वरिष्ठ आणि निवड वेतन श्रेणी संदर्भात शालेय शिक्षण विभागामार्फत दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. त्यामध्ये विविध सूचना निर्देशित करण्यात आली आहे. सदर प्रशिक्षणाचे नियोजन तसेच सदर नियंत्रणाची जबाबदारी ही राज्य शैक्षणिक तसेच प्रशिक्षण परिषदेकडे सोपवण्यात आली आहे. त्याकरता सदर पोर्टलवर शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आलेल्या बाबी नमूद करण्याची सूचना देण्यात आलेली आहे. सदरची माहिती ही डब्ल्यू डब्ल्यू मा डॉट ए सी डॉट इन या वेब पोर्टलवर प्रशिक्षण वरिष्ठ आणि निवड श्रेणी या ऑप्शनचा वापर करून माहिती भरावायची आहे. तसेच सदर प्रशिक्षणाची नोंद करत असताना वरिष्ठ वेतनकरिता दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत बारा वर्षी सेवा पूर्ण होणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर निवड श्रेणीचा लाभ घेण्याकरिता तीस चार दोन हजार पंचवीस रोजी चोवीस वर्ष सेवा पूर्ण आहार सेवा आवश्यक आहे. सदर प्रशिक्षण नोंदणीकरिता पंचवीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत असणार असल्याचे सूचित करण्यात आले आहे. सदर प्रशिक्षण हे ऑफलाईन पद्धतीने संबंधित जिल्हा प्रशिक्षण संस्थेमार्फत आयोजित केले जाणार असून त्यामध्ये गटनिहाय सदर प्रशिक्षण वर्गाचे आयोजन करण्यात येणार आहे. याकरता सदर पोर्टल प्रणालीवर स्वतःचे नाव, जन्मतारीख, लिंग पदनाम, यू आय एस नंबर, जिल्हा, तालुका, शाळाचे प्रकार, नियुक्ती दिनांक, शाळेचे नाव, मुख्याध्यापकाचे नाव आणि मोबाईल क्रमांक, आहारता संपर्क क्रमांक, ईमेल I D इत्यादी तपशील यामध्ये नमूद करावा लागणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन अपडेटसाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.